श्री हनुमानगड इथं स्थापित होणाऱ्या 111 फूट उंच हनुमानाच्या मूर्तीसाठी प्रत्येक भाविकानं केवळ 1 रुपयाचं योगदान द्यावं असं आवाहन पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी केलं आहे. याचीच परिणती म्हणून त्यांनी स्वतः 1 रुपयांच्या योगदानाने याचा प्रारंभ केला आहे.
हनुमानगढी येथील हनुमानजीच्या मूर्ती स्थापनेसाठी प्रत्येक भाविकाने श्रद्धापूर्वक 1 रुपयाचं योगदान द्यावं असं भावनिक आवाहन खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी आमदार रवी राणा यांच्या समवेत या मूर्तीच्या चबुतऱ्यावर जाऊन निर्माणाधीन मूर्तीच्या चरणी 1 रुपयाचं योगदान दिलं. ही मूर्ती भव्य दिव्य असून अंबानगरी अमरावतीचा गौरव देशात वाढवणारी असेल अशी आशा यावेळी पंडित प्रदीप मिश्रा यांनी व्यक्त केली. दरम्यान हनुमानगढी इथं ते नतमस्तकही झाले.
मंदा किशोरी आशा ताडे सोबत असलेल्या लहान मुलाचे हात सोबत आहे. सभामंडपामध्ये थांबावयाचे आहे. पाण्याची बाहेर करण्यात आलेला आहे.